त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो, 31 मे ते 6 जून हवामान कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, 5 म्हणजे 4 ह्यामध्ये 6 जूनपर्यंत देखील महाराष्ट्रात एकदम असा पाऊस बंदच पडणार नाही. तुम्हाला सांगतो, नंदुरबार, धुळे, मालेगाव, पारगोळा, जळगाव तिकडं 3-4 जूनला तिकडं देखील थोडा पाऊस पडणार आहे. आणि कोकणात सरी सरी चालूच राहणार आहेत, सरी चालू राहणार आहे. एक कोल्हापूर, या कोल्हापूर तिकडल्या भागात देखील ना या 31 मे ते 7 जूनच्या दरम्यान थोड्या थोड्या तिकडे सरी येणार आहेत, म्हणून हे लक्षात घ्यायचं. नंदुरबार, धुळे तिकडे देखील 4-5 जूनला सरी येणार. म्हणजे 31 मे ते 6 जून एकदम पाऊस असा उघडणार नाही, कुठंतरी स्थानिक वातावरण थोडा पाऊस येतोय. म्हणून तुम्ही काय करा, तयारीला लागा आणि आपल्या आपल्या शेतं तयार करायची तयारी ठेवा. परत एकदा सांगतो, 7 जून ते 10 जूनचा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे, पण त्याच्यानंतर 13 पासून जे येणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी काय करायचं, आता तुम्ही शेत तयारीला करा, पेरणीची तयारी लागा, म्हणजे तुम्ही तुमचं नियोजन घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.